नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांवर झाली पुन्हा एकदा देवाची कृपा. मित्रांनो, आज आलेल्या नवीन GRनुसार आता म्हणजे 29 मार्च दुपारपासून म्हणजे मित्रांनो आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात 33,300 रुपये प्रति हेक्टर जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे कोणते पैसे आणि कसे जमा होणार, हा नवीन GR काय सांगतो, ही संपूर्ण माहिती आपण A to Z पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु मित्रांनो, जर तुम्ही त्याआधी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन माहिती सर्वात अगोदर तुम्हाला ह्या चॅनलवर मिळते, जेणेकरून कोणता पण नवीन GR आला तर तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, चला आता आजचा विषय आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार नुकसान भरपाई रक्कम यादी कुठे आणि कशी बघायची ही संपूर्ण माहिती A to Z आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला मात्र स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे खरीप पीक विमा योजनेअंतर्गत 21 दिवसापेक्षा जास्त खंड असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई ही जमा करण्यात येत असते. या संदर्भात अधिक माहिती आपण आता ह्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे जर आपण पावसाळ्याचा विचार केला तर यामुळे या वर्षी 21 दिवसापेक्षा जास्त खंड हा पडलेला होता, तर त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना अजून काही ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कमही मिळालेली नाही. तर अशा ठिकाणी आता शेतकऱ्यांना तातडीचे नुकसान भरपाई म्हणून विमा नुकसान भरपाईच्या 25% रक्कम आगाऊ दिली जाते. हा निकष गृहीत धरून राज्यात 13 तालुक्यातील 53 महसूल मंडळामध्ये पिकांच्या नुकसानीबाबतचे सर्वेक्षण करावे असे आदेश मित्रांनो देण्यात आलेले आहे. त्यामुळेच आता शेतकऱ्यांना तातडीत मदत मिळण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, उशिराने दाखल झालेल्या मान्सूनमुळे राज्यात पेरण्यासुद्धा रखडल्या होत्या, हे आपल्याला माहिती आहे. आतापर्यंत फक्त 91% अर्थात 1 कोटी 32 लाख हेक्टरच्या खरीपांच्या पेरण्या पूर्ण झाल्या होत्या मित्रांनो. मात्र जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात सुद्धा पावसाने त्या टायमात दांडी मारली होती. हा कालावधी अनेक ठिकाणी 2 आठवड्यापेक्षा अधिक असलेला आपल्याला मित्रांनो माहीत आहे. याचा थेट परिणाम जर बघितला आपण तर कोणकोणत्या पिकावर होतो, तर सोयाबीन, कापूस, तूर, भात मित्रांनो हे जे शेतकऱ्यांचे महत्त्वाचे पीक आहे ह्या पिकांवर या पावसाचा डायरेक्ट इफेक्ट पडला होता. त्याचमुळे आता शेतकऱ्यांना जो पीक विमा मिळणार होता 13 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही नुकसान भरपाई जमा राज्यातील 13 तालुक्यातील 53 महसूल मंडळामध्ये ज्यांना आगाऊ रक्कम अजूनसुद्धा मिळाली नव्हती, म्हणजे जे अग्रिम पीक विम्याची रक्कम असते ती मिळाली नव्हती, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात आता 22 ते 25 दिवस झाले असूनसुद्धा जो GR निघाला होता, परंतु जी आपल्याला माहिती आहे आचारसंहिता लागली होती त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली नव्हती. तर अशातच आपण बघू शकतो प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेच्या राज्याने यंदा एका रुपयात आपलं राज्य हे महाराष्ट्रातील सर्वात म्हणजे आपलं राज्य देशातील महाराष्ट्र असं एकलौतं राज्य आहे तिथे एका रुपयात पीक विमा भरून घेतला होता. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं तर जिल्हानुसार जर यादी बघितली मित्रांनो की आता आपल्या राज्यात तर पीक विमा भरण्यामध्ये आपलं राज्य अव्वल होतं, परंतु त्यामध्ये कोणकोणत्या म्हणजे कोणकोणत्या तालुक्याचा किंवा कोणकोणत्या जिल्ह्यांचा ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि ह्याच जिल्ह्यांना आता ही नुकसान भरपाई सर्वात अगोदर जी अग्रिम 25% मिळाली नसेल तर ती 25% आणि पुढील 75% अशी मिळणार आहे. यामध्ये अकोला, अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि जळगाव ह्या मित्रांनो ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. जर आपण पुढे सुद्धा बघितलं तर मित्रांनो अजूनसुद्धा नवीन जिल्हे आहे जे आपण यादी सविस्तर बघत आहोत. त्यामध्ये जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर इतक्या जिल्ह्यांचा समावेश हा पहिले मित्रांनो ह्या जिल्ह्यांना आता 25 + 75 म्हणजे असं 100% ज्यांना 25 मिळालं त्यांना 25 मिळणार नाही आणि ज्यांना 75 मिळालं त्यांना 25 मिळेल, म्हणजे अशी 100% रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा होणार आहे. त्याचबरोबर बाकीचे जिल्हे राहिले मित्रांनो, त्या जिल्ह्यातसुद्धा आता एक एक जिल्हा म्हणजे जशी निवडणूक झाली तसतसे त्या जिल्ह्यांमध्ये आता हळूहळू हळूहळू ही रक्कम वाटप होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे बरेचसं प्रशासन निवडणुकीमध्ये आता मित्रांनो व्यस्त होतं. मित्रांनो ही होती माहिती. जर माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.